रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नाही, म्हणजे आता मला असं वाटतं की आपल्या देशामध्ये बाबासाहेबांचं संविधान लागू आहे. आपल्या देशामध्ये सर्व धर्मियांना राहण्याचा अधिकार आहे. आपापल्या धर्माचा प्रचार प्रसार करणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. पण संविधान सुद्धा डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. आपण भूमिका मांडत असताना आपण अशा पद्धतीनं एकदम मुस्लिमांच्या तीव्र विरोधामधली भूमिका ही राष्ट्रवादी भूमिका नाही. तर ते संग्राम जगताप हे राष्ट्रवादीमध्ये आहे, त्यांची भूमिका राष्ट्रवादी नाही. त्यामुळं राष्ट्रवादी भूमिका असली पाहिजे. आणि राष्ट्रावर सगळं आपलं प्रेम असणं म्हणजे इथल्या लोकांवरती प्रेम आपण ठेवलं पाहिजे. त्यामुळे एकदम अशा पद्धतीत वक्तव्य करणं योग्य नाही असं माझं मत आहे. आणि दुसरा विषय आहे तो पीपल्स एज्युकेशन सोसायटी, बाबासाहेबांनी स्थापन केलेली सोसायटी आहे. तर या सोसायटीला माननीय देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी कालच्या एका कॅबिनेटमध्ये 500 कोटी रुपये आमच्या सोसायटीला देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो. पण दुसरा विषय आहे की काल रमाबाई आंबेडकर नगर ज्या ठिकाणी आमचे 10 शहीद झाले होते आणि त्या ठिकाणी काल माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही डेप्युटी सीएम यांनी त्या ठिकाणी जवळजवळ 7-8 हजार घर आहे त्याचं उद्घाटन त्यांनी भूमिपूजन केलं. पण त्या ठिकाणी आता काल आमचा मोर्चा होता 14ला, आमची रॅली होती आणि 14 तारीख त्यांनी ठेवली आणि आम्हाला तिथं बोलावणं टाळलं. त्यामुळं एकतर रिपब्लिकन पक्ष महायुतीमध्ये आहे, बाकीच्या त्यांच्या राज्याच्या कार्यक्रमाला काही ते आपल्याला बोलवत नाही किंवा बोलण्याचा विषय नाही आहे. पण ज्या ठिकाणी आमची आंबेडकरी जनता राहते आहे त्या ठिकाणच्या एवढ्या मोठ्या प्रोजेक्टचं भूमिपूजन करत असताना त्या ठिकाणी आपल्याला निमंत्रण पाठवलं होतं, पण आमचा मोर्चा त्या ठिकाणी होता तर आम्ही जाऊ शकत नव्हतो. तर त्याबद्दल आमची नाराजी आहे. राज्य सरकारने थोडं लक्ष दिलं पाहिजे. रिपब्लिकन पक्ष आपल्या सोबत आहे आणि सगळ्या उद्घाटनाला आम्हाला बोलवा असं आमचं म्हणणं नाही आहे. पण कालच्या रमाबाईच्या उद्घाटनाला आमच्या ज्या दिवशी रॅली आहे त्याच दिवशी त्याचं उद्घाटन ठेवणं बरोबर नव्हतं. त्याने आम्हाला विचारायला होतं थोडंसं. तर अशा गोष्टी होतात, त्या होऊ नये त्याची काळजी घ्यावी. म्हणजे तिथं सगळ्या झोपड्या ठिकाणी आम्हाला बोलवायचं आमचं म्हणणं नाही आहे.
पण हे थोडं टाळलं जाते, हे बरोबर नाही आहे. चला, ठीक आहे, thank you. चला, आम्हाला पुढे जायचं आहे.
सर, एक आखरी
नाही नाही, पुढं.
महाविकास आघाड़ी आज चुनाव
हाँ? काय?
महाविकास आघाड़ी चुनाव आयोग के पास पहुंची थी और वोटर लिस्ट की रिवीजन की मांग कर रही थी. यही पार्टी अब बिहार में एसआईआर का विरोध भी कर रही है. महाविकास आघाड़ी पार्टी कल चुनाव आयोग के पास पहुंची थी और वोटर लिस्ट की रिवीजन की मांग कर रही थी. यही पार्टी अब बिहार में एसआईआर का विरोध भी कर रही थी.
नाही, काय मग?
महाविकास आघाडीला वोटो का डिव्हिजनच्या संदर्भात, महाविकास आघाडी जी आहे ना, ते वोटाच्या डिव्हिजनच्या संदर्भात बोलली आहे.
कुठं?
वोटाच्या डिव्हिजन, वोटांचं डिव्हिजन.
आठवले साहेब.
नाही नाही नाही, महाविकास आघाडीचे नेते काय हिंदीत सांगायचं आहे?
हिंदी, हिंदी, हिंदी.
नहीं, महाविकास आघाड़ी के सभी नेता लोग कल मतलब इलेक्शन कमीशन, जो स्टेट इलेक्शन कमीशन है, उस कमिश्नर को मिले हैं और वोटों में गड़बड़ी नहीं होनी चाहिए, ऐसा उनका कहना है. तो हमारा सवाल उनको ये है कि क्या लोकसभा में वोटों की गड़बड़ हुई थी? क्या लोकसभा में क्या वोटों की चोरी हुई थी? जब आपको ज्यादा वोट मिले, आपकी इतनी ज्यादा सीटें चुनकर आई और हम तो 300 नहीं 400 पार करेंगे, ऐसा हमारा नारा था, तो इतनी सीटें हमको 100 से कम सीटें में मिली, तो भी हमने ऐसा आरोप नहीं लगाया कि भाई आपने वोटिंग चोरी किया था, आपने मशीन में कुछ बिगाड़ किया था. तो मुझे लगता है कि लेकिन उनका कहने से हम समझ है कि भाई थांब रे, थांब, थांब. तो वोटों की गड़बड़ी नहीं होनी चाहिए, सबका नाम वोटर लिस्ट में होना चाहिए. कुछ वोटर का पेपर कुछ गायब होता है, वहां इलेक्शन कमीशन ने ध्यान देना चाहिए. सबको वोटिंग करने का अधिकार है और जहां जहां लिस्ट किधर इधर उधर हुई है तो उसको ठीक ठाक इलेक्शन कमीशन ने करने की आवश्यकता है. तो वोटों में गड़बड़ी नहीं होनी चाहिए, वो किसका वोट अधिकार छीनना नहीं चाहिए, ऐसा हमारा कहना है.
सर, एखादी कविता होऊन जाऊ दे ना चुनाव आयोगावर.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, गंभीर. आठवले साहेब, महत्वाचा विषय आहे. देशातील नक्षलवाद्याच्या 58 वर्षांच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सर्वात मोठं आत्मसमर्पण काल झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्याकडनं शस्त्र स्वीकारलं आणि त्यांना संविधानाच्या एक एक प्रती त्यांना दिल्या. तर अशा वेळेला आत्मसमर्पित जे नक्षलवादी आहेत, माओवादी आहेत, त्यांच्याकडनं आपल्या काय अपेक्षा आहेत? संविधानाची प्रत त्यांना दिलेली आहे.
आमची अपेक्षा या आहे की त्या सर्वांनी आता मेन स्ट्रीम मध्ये येण्याचा निर्णय घेतलेला अत्यंत स्वागतार्ह आहे. एक तर नक्षलवाद्यांच्या त्यागाबद्दल आम्हाला सहानुभूती आहे की स्वतः अनेक डिग्र्या घेतलेले तरुण तरुणी त्या मोहिमेमध्ये जातात आणि गोरगरिबांना न्याय द्या, आदिवासींना न्याय द्या, दलितांना न्याय द्या, गावांचा विकास करा, अशा त्यांच्या मागण्या आहेत, त्याच्याशी आम्ही सहमत आहोत. पण त्यांनी अवलंबलेला जो हिंसक मार्ग आहे त्याला आमचा पाठिंबा नाही. त्यामुळे त्या मार्गाने तुम्ही किती लोकांना मारलं, पोलिसांना मारलं तर दुसरा पोलीस येणारच आहे, जमीनदाराला मारलं तर दुसरा जमीनदार येणारच आहे, कारखान्या मालकाला मारलं तर दुसरा मालक येणारच आहे. तुमच्या या हिंसेचा त्याचा अजिबात काही फायदा झाला, एवढ्या वर्षापासून आंदोलन चाललेलं आहे. त्यामुळं कालचं जे आत्मसमर्पण आहे तो उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे. माननीय देवेंद्र फडणवीस हे अत्यंत ऍक्टिव्ह मुख्यमंत्री आहेत. त्यांनी गडचिरोली जिल्हा हा त्यांनी पालकमंत्री म्हणून त्यांनी ते त्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. आणि अमित शहा यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही नक्षलवाद संपवणार. संपवणार म्हणजे त्या सर्वांनी मेनस्ट्रीममध्ये यावं आणि जर जे चांगले लोक असतील त्यांनी एकदा ते मेन स्ट्रीम मध्ये आले तर त्यांनी रिपब्लिकन पक्षामध्ये यायला काही हरकत नाही आहे. त्यामुळे जर मेन स्ट्रीम मध्ये जर आले तर त्यांनी निवडणुकीमध्ये सुद्धा उभं राहिलं पाहिजे. त्यांनी आता आम्ही असे गुन्हे करणार नाही तर सांगितलं पाहिजे आणि आत्मसमर्पण करणाऱ्यांना सरकारने माफी केलं पाहिजे. त्यांच्या जे काही केसेस आहेत त्या केसेस त्यांना नवीन जे जीवन जे आहे ते नवीन जीवनाला ते सुरुवात करतायत, ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. आणि मी त्या नक्षलवाद्यांचं ज्यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे त्यांचं स्वागत करतो आणि अजून जे राहिले नक्षलवादी आहे त्यांनी सुद्धा आत्मसमर्पण करावं आणि मेन स्ट्रीम मध्ये यावं अशी त्यांना विनंती आहे. चला ठीक आहे, thank you.
Ramdas ji, Bihar में चुनाव चल रहा है और महागठबंधन जिसमें राष्ट्रीय जनता दल, कांग्रेस और सीपीआई है, उनका अब तक गठबंधन हो नहीं पाया। कल अंतिम दिन है, क्या लग रहा है आपको? क्या आप भी अपना उम्मीदवार लड़ा रहे हैं और ये महागठबंधन कैसा रहेगा कांग्रेस और अलायंस का?
नहीं, उनका तो गठबंधन नहीं हो पाया, इसीलिए वो सत्ता के बाहर गया. तो महागठबंधन जो है, महागठबंधन अभी सीटों पर उनका विवाद चल रहा है. अगर वो सब एक साथ आते तो अच्छी बात है, अगर वो नहीं आते तो अपने बलबूते पर लड़ेगी. और उनका गठबंधन अगर नहीं होता है तो हमारी एनडीए की सीटें बढ़ेगी और भी ज्यादा बढ़ेगी. और नीतीश कुमार जी दोबारा वहाँ के मुख्यमंत्री बनेगा, ऐसा हमें पूरा विश्वास है. और वहाँ एनडीए की सरकार आएगी. और मेरी पार्टी की भूमिका ये है कि मेरी पार्टी वहाँ है, लेकिन वहाँ सीटों के बंटवारे में भी हमने कोशिश नहीं की थी. मतलब हमारी पार्टी वहाँ है, लेकिन हमारी पार्टी छोटी पार्टी है वहाँ बिहार में. तो हम एक भी सीट ना लड़कर हम एनडीए का समर्थन करने वाले हैं। मैं कुछ दिनों के लिए वहां से जाने वाला हूँ, प्रचार में मैं शामिल हो जाऊंगा और मेरी पार्टी एनडीए के साथ रहेगी और बिहार में एनडीए की सरकार आएगी।
सर, नीतीश कुमार को मुख्यमंत्री का चेहरा घोषणा हो गई है क्या?
हाँ?
एनडीए के तरफ से नीतीश कुमार का चेहरा सीएम के लिए फेस वो दे दिया गया है क्या?
हाँ, ऑलरेडी माननीय प्रधानमंत्री जी ने अनाउंस किया है कि भाई नीतीश कुमार जी के नेतृत्व में चुनाव लड़ाया जा रहा है और हमारी सत्ता आने के बाद नीतीश कुमार जी मुख्यमंत्री रहेगी, ऐसा वहाँ अनाउंस हुआ है।
आठवले जी, मनसे के अध्यक्ष राज ठाकरे जी और कुछ पार्टियां चुनाव आयोग से मिली, उनका कहना है कि वीवीपैट के बिना चुनाव होना नहीं चाहिए, वोटों की चोरी काफी ज्यादा पैमाने पे हुई है। और महानगर पालिका में सुप्रिया सुले ने कहा कि राज ठाकरे के आने से काफी ज्यादा महाविकास आघाड़ी में ताकत आई। क्या लग रहा है आपको?
मुझे लगता है कि अभी तक महाविकास आघाड़ी में एक तो उद्धव ठाकरे जी और राज ठाकरे तो एक साथ आए हैं, लेकिन अभी महाविकास आघाड़ी में मुझे लगता नहीं है कि वो महाविकास आघाड़ी में राज ठाकरे के मुद्दे पर एकमत होगा। राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी सुप्रिया सुले जी जो है पवार साहब के ग्रुप की तरफ से, शायद वो उसको सपोर्ट कर सकते हैं, लेकिन कांग्रेस पार्टी अलग लड़ेगी और कांग्रेस पार्टी ने अभी तक अपना पत्ता नहीं खोला है, लेकिन उन्होंने बोला है कि जो सेंट्रल बोलेगा वो करेगी। तो राज ठाकरे के मुद्दे पर कांग्रेस पार्टी का हाई कमांड ग्रीन सिग्नल नहीं देगा, तो इसीलिए महाविकास आघाड़ी में फूट निश्चित है और राज ठाकरे उनके साथ आने से कोई फायदा नहीं, हमको कुछ फायदा हुआ नहीं। हमारे लोकसभा में हमारा नुकसान हुआ। राज ठाकरे हमारे साथ आने से लोकसभा में हमारी सीटें घट गई और लोकसभा में के बाद विधानसभा जब आई 6 महीने के बाद, तब राज ठाकरे हमारे साथ नहीं थे तो हमारी सीटें बढ़ गई। इसीलिए राज ठाकरे का बहुत फायदा होगा नहीं, लेकिन कुछ सीटों पर जब मराठी वोट है तो पूरा जो मुंबई में मराठी वोट जो 40% है, तो 40% में से 20% वोट तो हमको मिलेगा। हमारे साथ भी मराठी लोग हैं, तो वो दोनों एक साथ आने से उनको 20% मराठी वोट मिलेगी। जहाँ मराठी उनकी ज्यादा संख्या है वहाँ उनकी सीटें चुनकर आ सकती है, लेकिन बाकी के बहुल एरिया में हमारी सीटें ज्यादा आएगी। और मुंबई कॉरपोरेशन में रिपब्लिकन पार्टी महायुति के साथ रहेगी और रिपब्लिकन पार्टी के सपोर्ट से जिस तरह मैं 2012 में महायुति के साथ अपना युति के साथ में आया था और आरपीआई जब शिवसेना भाजपा के साथ आया बाला साहब ठाकरे जी के आह्वान के बाद, तो युति की महायुति बन गई थी। ये महायुति अभी नहीं बन रही है. एकनाथ शिंदे साहब और अजीत दादा आने के बाद वो नहीं बनी है. वो पहले जब उद्धव ठाकरे जी शिवसेना और देवेंद्र फडणवीस जी या मतलब बीजेपी, तो तब महायुति आरपीआई उनको जोड़ने के बाद ही महायुति बनी थी. तो महायुति में रिपब्लिकन पार्टी है, इसलिए राज ठाकरे का विशेष फायदा महाविकास आघाड़ी को हुआ नहीं और कांग्रेस पार्टी राज ठाकरे को बिल्कुल सम्मति देगी नहीं.
मुंबई पालिका डोनाल्ड ट्रम्प ने कहा है कि भारत अब रूस से तेल नहीं खरीदेगा. प्रधानमंत्री मोदी जी ने भी उनको भरोसा दिलाया है कि वो रूस से तेल नहीं खरीदेंगे.
क्या कहा तेल?
रूस रूस.
डोनाल्ड ट्रम्प ने कहा है कि भारत अब रूस से तेल नहीं खरीदेगा.
हाँ, ट्रम्प ने
प्रधानमंत्री ने भी उनको भरोसा दिलाया है कि वो रूस से तेल नहीं खरीदेंगे.
हाँ, तो ठीक है, मतलब जैसे अमेरिका के साथ रशिया से अपने ज्यादा व्यापार में ज्यादा संबंध है और ट्रम्प डैशिंग आदमी है, मोदी जी भी डैशिंग आदमी है, तो ये दोनों डैशिंग आदमी एक साथ आने के बाद क्या करेंगे मालूम नहीं है. इसीलिए मतलब निर्णय अच्छा है कि भाई अपना अमेरिका के साथ वहाँ वर्ल्ड बैंक है, अमेरिका में 50,55,000 से ज्यादा लोग वहाँ इंडिया के इंडियन रहते हैं और ज्यादा व्यापार से अमेरिका के साथ अपने संबंध है. इसीलिए बीच में वहां से ऑयल खरीदने के बाद ट्रम्प नाराज हुई थी, तो मोदी साहब ने देश के हित के लिए जो भी निर्णय लिया है वो अच्छा निर्णय है. ट्रम्प के साथ दोस्ती रहना जरूरी है, तो इसीलिए मोदी साहब के निर्णय का मैं स्वागत करता हूं और ट्रम्प ने भी हमारे साथ जो टेरिफ लगाया है तो टेरिफ जरूर कम होगा और अच्छा काम होगा.
मुंबई पालिका
डिव्हिजनमध्ये त्यानंतर नागपूरमध्ये माहिती घेतली की स्लम किती आहे, तर 420 स्लम असल्याची माहिती मिळाली, टोटल 420 स्लम. आणि आता राज्य सरकारचा निर्णय आहे की 2011च्या अगोदरच्या सगळ्या झोपड्या या अनधिकृत करण्याचा निर्णय आहे. मुंबई असेल, नागपूर असेल, संभाजीनगर असेल, पुणे असेल, सर्वच शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी स्लम्स आहे, सरकारी जागेवर वसलेल्या ज्या स्लम्स आहे त्यांना 11च्या 11 पूर्वीच्या स्लम्सला मान्यता देण्यात आलेली आहे.
आणि आता त्या ठिकाणी अनेक लोकांना पट्टे देण्याचं काम सीएम साहेब, गडकरी साहेब, चंद्रकांत बावनकुळे साहेब किंवा इतर सर्वांच्या वतीने अनेक वेळेला पट्टे देण्याचा कार्यक्रम होत असतो, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली. आणि आता प्रधानमंत्री आवास योजनेचे ग्रामीण भागामध्ये 1,50,000 रुपये मिळतात घर बांधण्यासाठी, तेवढ्या होत नाही. पण महाराष्ट्र सरकारने त्याच्यामध्ये 50,000 वाढवलेले आहे, 2 लाख झालेले आहे. ती माहिती अधिकाऱ्यांनी दिली. आणि महानगरपालिकेचाही थोडा आढावा घेतला. आणि महानगरपालिकेमध्ये सफाई मजदूर जे आहेत ते परमनंट सफाई मजदूर 4407 असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर कॉन्ट्रॅक्टमध्ये 3939 आहे. आणि जे कॉन्ट्रॅक्टमध्ये आहेत त्यांनाही पगार चांगला मिळतो असं त्यांचं अशी माहिती मिळाली. आणि जे परमनंट वर्कर आहे, जे 10-15 वर्ष ज्यांना झालेले आहे, त्यांचा पगार 60-70 हजाराच्या वरती मिळतो अशी माहिती आपल्याला मिळाली. तर जे कॉन्ट्रॅक्टमधले लोक आहेत ते आमच्या पक्षाची मागणी अशी आहे की हे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीच बंद केली पाहिजे. कॉन्ट्रॅक्ट पद्धतीमुळं एकाच माणसाला अनेक वर्षे तिथंच काम करावं लागतं आणि त्याला परमनंटचा वर्करचा फायदा मिळत नाही आहे. आणि सुप्रीम कोर्टाचा एक निकाल आहे, पण अजून काही ते होत नाही आहे की रेग्युलर वर्क ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट पद्धत असू नये अशी सुप्रीम कोर्टाचा ओपिनियन आहे. पण आता अनेक वेळेला कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमच्या बद्दल थोडासा विचार होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि आता सरकारी क्षेत्र सातत्यानं प्रायव्हेट होत आहे, हळूहळू काही अनेक उद्योग प्रायव्हेट होत आहे. त्यामुळे आमच्या पक्षाची मागणी अशी आहे की प्रायव्हेट सेक्टरमध्ये रिझर्वेशन दिलं पाहिजे. आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये रिझर्वेशन दिल्यामुळे कसले नुकसान नाही. 100 जागांमध्ये 15 जागा शेड्यूल कास्टला द्यायच्या आहे आणि आदिवासींना 7.5% जागा आहे, ओबीसीना 27% जागा आहे आणि इकॉनॉमिकल सेक्शनला 10% जागा आहे. तर आता एक विषय एक महत्वाचा आहे, तर ते आता हे तर हे जे एवढं रिझर्वेशन आहे तर आता जी आपली कॉन्ट्रॅक्ट आपला जे रिझर्वेशन आहे, तर रिझर्वेशन हे सर्व जातींना मिळतंय. मराठा समाजाच्या आरक्षणाचा एक विषय सध्या मोठा विषय आहे. त्यानंतर वंजारी समाजाची मागणी आम्हाला एसटीमध्ये टाका. त्यानंतर धनगर समाजाची मागणी आम्हाला एसटीमध्ये टाका. त्यानंतर आपल्या बंजारा समाजाची मागणी आहे, काय पूजा टाकायची एसटीमध्ये टाका. बंजारा समाजाचे म्हणणं आहे आम्हाला एसटीमध्ये टाका. तर आता ही मागणी त्यांची रास्त आहेच आहे. त्याच्यावर आता एक तर कुठल्या जातीला कोणत्या कॅटेगरीमध्ये टाकायचं हा विषय आमच्या मंत्रालयाचा आहे. सामाजिक न्याय खात्याचा, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा विषय आहे. तसा कोणत्या जातीला कुठेही टाकायचा अधिकार हा राज्यांना नाही. त्यांना कुठं टाकायचं असेल तर ते आमच्याकडे राज्य सरकार प्रस्ताव पाठवतं आणि आमची एक्सपर्ट समिती त्याचा अभ्यास करते आणि त्यानंतर मग त्याचं बिल लोकसभेत, राज्यसभेत येतं आणि ते पास झाल्यानंतर मग तो कायदा होतो. तर अशी पद्धती आहे. आता सगळ्यांच्या मागण्या तर रास्त आहेतच आहेत. त्याच्यावर आता एकतर आदिवासीमध्ये टाका म्हटलं तर मूळ आदिवासींचा त्याला विरोध होतो. नंतर आता मराठा समाजाला कुणबी म्हणून सर्टिफिकेट देण्याच्या संबंधातला निर्णय म्हणजे हैदराबाद गॅझेट मान्य करण्यात आलेला आहे आणि हैदराबाद गॅझेटमध्ये ज्यांची नोंद कुणबी असेल त्यांना ओबीसीचं आरक्षण मिळणार आहे. आणि राज्य सरकारची भूमिका आहे की आम्हाला कोणावरती अन्याय करायचा नाही, ओबीसीवर अन्याय करायचा नाही आणि राज्य सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण दिलेलं आहे.